solapur जिल्ह्यात तुफान अवकाळी पावसानं धुमाकूळ घातला आहे. अक्कलकोट तालुक्यात तर अवकाळी पावसानं थैमान घातलंय. अक्कलकोट शहरासह ग्रामीण भागात तुफान पाऊस बरसला. यात बासलेगाव, गळोरगी या दोन गावांची वाहतूक बंद झाली. मागील दोन दिवसांपासून प्रचंड उकाडा वाढला होता. आज देखील नागरिक उकाड्याने हैराण होते. दुपारच्या सुमारास जोरदार पाऊस सुरू झाला. हळूहळू पावसाचा जोर वाढला. बासलेगाव आणि गळोरगी या गावात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. जवळपास दीड तास तुफान पाऊस झाला. तुफान पावसामुळे रस्त्यांना नाल्याचे स्वरूप आले आणि बासलेगाव, गळोरगी या दोन गावांची वाहतूक बंद झाली. याचबरोबर या पावसामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.
ಫುಲ್ ಬಂದದ. ಇಲ್ಲ, ಮ್ಯಾಗಿಂದ ನಡ್ದಾವ, ಮ್ಯಾಗಿಂದ ನೀರು ಹೊಂಟವ. ಬಂದಾಗ್ಯದ. ಹಾಂ.